जय भीम हेच मातंग समाजाचे खरे अभिवादन. प्राध्यापक प्रबुद्ध साठे. जय भीम या केवळ अभिवादनासाठी नव्हे, तर जय भीम या मूल्य व स्वाभिमानासाठी, जातीयंताचा लढा व मानवी समता प्रतिष्ठेसाठी पोचीराम कांबळे यांनी बलिदान दिले. त्यामुळे जय भीमला नाकारणारी मातंग समाजाची परंपरा असूच शकत नाही, तर जय भीमसाठी जीवाचे बलिदान देणारी परंपरा व इतिहास आहे. याचे उत्तम उदाहरण व प्रेरणा म्हणजे नामांतरवीर शहीद पोचीराम कांबळे यांचे बलिदान होय. जय भीम हेच मातंग समाजाचे खरे अभिवादन असे प्रतिपादन चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाचे प्रमुख व भारतीय बौद्ध धम्मसंस्कार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्रबुद्ध साठे यांनी केले. ते नांदेड जिल्ह्यातील टेंभुर्णी येथे नामांतर लढ्यातील पहिले शहीद पोचीराम कांबळे यांच्या बलिदान स्मृती दिनानिमित्त जाहीर अभिवादन सभेत प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. यावेळी देहू रोड धम्मभूमीचे विकास प्रणेते व पोचीराम कांबळे स्मारकासाठी पुढाकार घेतलेले व या शहीद परिवाराचा दरवर्षी सन्मान करणारे भीमपुत्र टेकासदादा गायकवाड, सत्यशोधक महासंघाचे अध्यक्ष DS Narshinge sir, लसाकमचे संस्थापक अध्यक्ष नरसिंग घोडके, मान्य मच्छिंद्र गवाले, धम्मानंद सोनकांबळे, डॉक्टर उत्तम इंगोले, उपप्राचार्य उत्तम कुमार कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रबुद्ध साठे आपल्या अभिवादनपर भाषणात पुढे म्हणाले, बौद्ध आणि मातंग यांना जोडणारा दुवा म्हणजे पोचीराम कांबळे यांचे बलिदान. त्याचा शहीद दिन 4 ऑगस्ट हा दिवस जयभीमचा स्वाभिमान व प्रेरणा दिवस म्हणून पाळावा. या प्रसंगी भीमपुत्र टेकासदादा गायकवाड यांनी आपल्या मार्गदर्शन भाषणात नामांतरवीर शहीद पोचीराम कांबळे याच्यावर हिंदी चित्रपट काढण्याची घोषणा केली. तसेच डॉक्टर कीर्तिपाल गायकवाड यांच्या सत्यशोधक ग्रंथाचे प्रकाशन यावेळी करण्यात आले. सूत्रसंचालन PL Daderao यांनी केले. या अभिवादन सभेत महाराष्ट्रातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानिमित्त पोचीराम कांबळे यांच्या परिवाराचा सन्मानही करण्यात आला.
तुम्ही जय भीमच्या अभिवादनासाठी शहीद झाला, मरणाला सुद्धा भेला नाही, मृत्यू सुद्धा तुमच्या वेदनेसमोर घाबरला गेला. पोचीराम जय भीमच्या अभिवादनासाठी तुम्ही शहीद झाला. बाबासाहेबांचं नाव विद्यापीठाला देण्यासाठी तुम्ही अमर झाला. आता मांगाचच नव्हे तर बहुजन समाजाचे नव्हे तर जय भीम हे जगाचे अभिवादन होत आहे.
आणि पोचीराम, तुमचे बाबासाहेब आता विश्वविद्यापीठ झाला आहे. पोचीराम, तुमचे बाबासाहेब आता विश्वविद्यापीठ झाला आहे, पण जातीवाद्याचा विळखा अजून संपला नाही, पण जातीवाद्याचा विळखा वाढला आहे. पण काळजी करू नका पोचीराम, काळजी करू नका. तुमच्या बाबासाहेबांनी आम्हाला बुद्धाच्या वटीत टाकलं आहे. तुमच्या बाबासाहेबांनी आम्हाला बुद्धाच्या वटीत टाकलं आहे. पोचीराम, तुमच्या बलिदानाच्या त्यागाची रक्ताची शपथ घेऊन सांगतो, सारा महाराष्ट्र सारा भारत राहू द्या, पण मांग जर बुद्ध झाला, मांग जर प्रबुद्ध झाला तर सारा महाराष्ट्र बौद्धमय झाल्याशिवाय प्रबुद्ध साठे मरणार नाही, ही शपथ घेऊन तुम्हाला अभिवादन करतो. खर तर जय भीमला नकार देणं ही मांगाची परंपरा नाही. काय जय भीमला नकार देणं ही मांगाची परंपरा नाही, तर जय भीमसाठी जीवाची बाजी लावून मरणाऱ्याची जय भीमसाठीची परंपरा आहे. हे पोचीराम कांबळेंची बलिदान. खर तर मी आणखी म्हणेल, पोचीराम कांबळेंच्या शहीदांचं म्हणजे मातंग समाजाला बाबासाहेबांच्या चळवळीकडे वळण्यासाठी, समतावादी विचाराकडे वळण्यासाठी पोचीराम कांबळेंचं बलिदान हे आदर्श आणि प्रेरणा आहे. आणि म्हणून या दिवशी आपण जाहीर करा, मी मत व्यक्त करतोय की आजचा जो दिवस आहे 4 ऑगस्ट, हा पौर्णिमा, ह्या टेंभुर्णीमध्ये शहीद दिन म्हणून, तर पोचीरामचा शहीद दिन जय भीमचा स्वाभिमानी आणि प्रेरणा दिन म्हणून साजरा व्हावा आणि ती प्रेरणा येते. मगाशी बोडके साहेब म्हणले की बौद्ध आणि मातंग यांचा एक समाज बनण्याकरता नैतिकता असणारी माणसं समोर असावी. आपण पोचीराम कांबळे यांच्या स्मारकाची प्रेरणा घेऊन सुरू करूया. बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज बनावा या अभियानाची सुरुवात टेंभुर्णीच्या या पोचीराम कांबळे यांच्या या शहीद स्मारकाला स्मरण इथून सुरुवात व्हावी आणि महाराष्ट्रापर्यंत ती अभियान जावं. दुसरा असा आहे की मी नेहमी म्हणतो की याच्या पुढच्या आता बौद्ध समाज लढणे आता बास, आता आम्हाला लढू द्या. आणि मी ठामपणे म्हणतो, पोचीराम कांबळेंच्या बलिदानाची रक्ताची शहीद आहे, हजारो शहीदांचं रक्त आणि त्यांच्या समोर नतमस्तक व्हावं असं ते बलिदान आहे. पोचीराम कांबळेंचा ते त्याग जे आहे, म्हणजे याच्या दिवशी ते पोचीराम कांबळे नावाचा माणूस मारला तुम्ही जाती व्यवस्थेच्या क्रूरतेनं, जाती व्यवस्थेच्या क्रूरतेनं मारला, पण ती जय भीम म्हणू नको, तुला जीवदान देतो.
ही जातीय मानसिकतेची क्रूरता आज मेली आहे. आणि पोचीराम कांबळ्यांच्या पाठी जय भीम म्हणण्याच्या पाठीमागचं जी स्वाभिमानाची प्रेरणा होती, जी बलिदानाची प्रेरणा होती, ती त्यागाची प्रेरणा होती, ते प्रेरणा मात्र सदैव आंबेडकर चळवळीतल्या आज आणि सदैव येणाऱ्या पिढीसाठी सदैव प्रेरणा म्हणून ते अमर झाले. क्रूरता मेली आज. आणि म्हणून मी म्हणेल की याच्या निमित्तानं याच्या पुढं महाराष्ट्रातील ब्राह्मणवाद्यांची, महाराष्ट्रातील जातीवाद्याची, महाराष्ट्राची मनुवाद्याची माती आता मांगाच्याच हातनं होणार हे तुम्हाला सांगतो. पण मांग आंबेडकरवादी झाला पाहिजे. हिंदू धर्म व्यवस्थेचा गुलाम मनुवाद्याची माती करू शकत नाही. हिंदू धर्म व्यवस्थेचा गुलाम असणारा मनुवाद्यांची गुलामी करतो. ही व्यवस्था लागला. दुसरा माणसाला मारून तुम्ही परिवर्तनाच्या क्रांतीची ज्वाला विझवू शकत नाही. अरे पोचीराम कांबळ्यांना मारून तुम्ही जय भीमचं अभिवादन रोखलं नाही, जय भीमची क्रांती रोखली नाही. माणसं मारून क्रांती रोखता येत नाही. याचं जगातलं सगळ्यात मोठं दुर्मिळ उदाहरण म्हणजे पोचीराम कांबळ्यांचं बलिदान. आणि म्हणून या ठिकाणी दुसरा असा की मी नेहमी सांगतो की बाबा मांगाचे एक वैशिष्ट्य आहे, एक जात लवकर स्वीकारत नाही. अनुभव आलाय मला. आम्हाला काय मार करायला आलाय का म्हणून माझ्यावर दगड टाकले. ठीक आहे की काही ठिकाणी माझ्या प्रेतात्रा निघली आणि आजही निघतात. काही ठिकाणी माझ्याच मांगव बांधवांनी काळे झेंडे दाखवले. पण अभिमानानं सांगतो की ज्यांनी माझ्यावरती काळे झेंडे दाखवले, ज्यांनी मला दगडफेक केली, ज्यांनी माझ्या प्रेतात्रा काढली, तेच 2006 ला बौद्ध धर्म स्वीकारायला सगळ्यात पुढे होते, लक्षात घ्या. आणि मग या ठिकाणी मी सांगेल की बाबा हे स्वीकारत नाही, पण एकदा जर मांगानं एखादा विचार स्वीकारला, एकदा जर मातंग समाजाने एखादा विचारानं मूल्य स्वीकारलं तर मांग जीव गेला तरी त्या विचाराशी गद्दारी आणि बेमान होत नाही. याचं जिवंत उदाहरण म्हणजे पोचीराम कांबळे. हे नरसगे सर असत, मी असत, मला लय जणांनी मारायच्या धमक्या दिल्या. तीन सांगायला तू बाबा हे चला आपल्या बुद्धाच्या घरी, मागाला बुद्ध, बहुजन समाजाला बुद्ध करायचं सोडून दे, नाही तर तुझा दाबोळ करतो. म्या म्हणलं मृत्यू मला मारणारे सुद्धा मारणारच आहे, आणि जर मी मेलो तर मृत्यूपत्र तयार केलंय. आणि याची प्रेरणा मला मरताना.